नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गावरान पद्धतीने ठेचा, हिरवी मिरचीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. मी इथं काय केलं, हिरवी मिरच्या घेतल्या तर त्याचे देठ काढून घेतले, स्वच्छ पाण्याने धुतले आणि देठ काढून घेतले. आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघा, हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. आता बघा, हे का नाही आपल्याला एका तव्यावर टाकायच्यात हिरव्या मिरच्या आपण ज्या घेतल्या होत्या का, धुवून स्वच्छ पाण्याने धुतल्या होत्या, त्या पाणी हे नितळून सगळं नितळून द्यायचं बरं का. आणि आता त्या तव्यावर टाकून त्याला हलवीत राहायचं आहे आपल्याला. ते थोड्याशा अशा परतायला लागल्या का नाही, एका अंगाने करपायला लागल्या का लगेच त्याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून अजून परतत राहायचं आहे. ते आपल्याला सगळीकडून अशा चांगल्या चांगल्या प्रकारे परतल्या पाहिजेत, परतून घ्यायच्या बघा. एकदम हिरव्या दिसतात ना. पण हा ठेचा आहे ना एकदम भारी लागतो आपल्याला. एक जर भाजी नाही खाऊ वाटली तर हा ठेचा खायचा, त्याच्याबरोबर भाकरीबरोबर हा ठेचा एकदम भारी लागतो, एक नंबर लागतो. आता हे बघा, मी सगळ्या मिरच्या तशा हलवून घेतल्या. त्याच्यामध्ये थोड्याशा परतत आल्या का हिरवी आपल्या ह्या मिरच्या, तर त्याच्यामध्ये लगेच आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचेत बघा. भाजत्यात सगळीकडून मिरच्या आपल्या, सगळीकडून भाजल्या पाहिजेत, कच्च्या नाही लई कच्च्या पण नाही ठेवायच्या. हे बघ, फुल गॅस केलेला आहे. आता ते भाजल्या का नाही, आता भाजल्या वाटतात. आता त्याच्यात आपल्याला ना शेंगदाणे टाकायचे. तर शेंगदाणे टाकले, त्याच्यातच लसूण टाकून दिला आपल्याला, आणि ते पण शेंगदाणे ते पण भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकलं भाजायला. तर हे आपली मिरची तर भाजून झालेली आहे आणि हे सगळे एकत्र भाजून घ्यायचे बघा. भाज याला दोन मिनटं असं हलवून घेतलं. आता हे आपलं चांगलं भाजत आलेलं आहे. आता गॅस बंद करून ठेवायचं. आणि हे मिरच्यात ना थोड्या थंड होऊन द्यायच्या, अशा गरम गरम नाही ठे रगडायच्या बरं का, नाहीतर गरम गरम रगडीला का सगळ्या घरातच ठसका उठवतो. त्याच्यामुळं ते थोड्याशा थंड झाल्या का नंतरच रगडून घ्यायच्या. आणि ह्या मिरच्यात ना आपल्याला तव्यावरच रगडायच्यात बघा.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला थंड झालं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ला टाकायचं. एक चमचा मीठ लागेल त्याला, मी एक चमचा मीठ टाकले. आणि आता बघा कशा प्रकारे रगडते मी ना, हे तांब्याने रगडून घेते. थंड झाले ना मग तव्याला पण आपल्याला पकडता येतं, गरम गरम ह्याच्यात पकडता येत नाही. आता असंच ह्याने रगडून घ्यायचं बघा. आता आपल्याला मिक्सरला लावायची काही गरज नाही आहे. गावरान पद्धतीने आपला ठेचा तयार होतो, भाले भारी लागतो हा ठेचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करू. बघा सगळा एक एकदम बारीक करायचं, एकदम लय बारीक पण नाही आहे आणि लय मोठाला पण ठेवायचं नाही. अशा पद्धतीने सगळा ठेचा करून घेते बघा पट. काय जागेला खरडा पण म्हणते तर, पण आमच्या इकडे याला ठेचाच म्हणते तर, हिरवी मिरचीचा ठेचा. तर आपला हिरवी मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. चला तर आपला ठेचा तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.